नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण डाळ घालून अगदी सोप्या पद्धतीने कोबीची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. ही भाजी आपण डब्यासाठी मुलांना शाळेत नेत जाताना डब्यासाठी देऊ शकता, तसेच ऑफिसला जातानाही डब्यासाठी, तसेच प्रवासात वाफेवर अजिबात यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त वाफेवर शिजवल्यामुळे प्रवासात जातानाही ही भाजी नेता येते. कोबीची भाजी करण्यासाठी मी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे, एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता ही कोबी चिरून घेते आणि याची एक अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे एक मध्यम आकाराची कोबी आपण घेतलेली आहे. आता ह्याचा दोन भाग करून घेऊया. आता हे कोबीचा आपण दोन भाग करून घेतलेला आहे. आता मी फक्त निम्म्या भागाचीच भाजी करून घेणार आहे. आता ह्याचे दोन भाग करून घेतले. त्यानंतर आपण खिसणीनं हे खिसून घेऊया. तर आपण हे वेफर्स करायची खिसणी असते त्या बाजूने आपण खिसून घेऊया, म्हणजे अगदी हॉटेलमध्ये चिरतात तशी कोबी चिरली जाईल. हे बघा, एकदम मस्त असे पातळ आणि अगदी चांगले लेअर असलेली कोबी चिरली जाते. एकदम हॉटेलमध्ये आणि चायनीज गाड्यांच्या स्टॉलवर कशी असते तशी कोबी चिरली जाते. तर मी हे सर्व कोबी अशी चिरून घेणार आहे. कोबीची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. नंतर मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा जिरे, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक बारीक चिरलेला टोमॅटो सर्व तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. आता ह्यामध्येच मी एक चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर भाजले जातील. कांदा टोमॅटो चांगला भाजून घेऊया.
कांदा टोमॅटो चांगले भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद घालून सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर लसूण घालते. त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोबी यामध्ये घालते. आणि कोबी घालून चांगलं परतून घेऊया. आपण ही भाजी वाफेवर शिजून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून 1-2 मिनटं परतून घेऊया. त्यानंतर आपण बाकीचं साहित्य घालूया. चांगलं परतलेलं आहे. आता यामध्ये घालण्यासाठी मी हरभऱ्याची डाळ भिजवलेली आहे. हरभऱ्याची डाळ भिजवली होती, त्यातील पाणी काढून हे डाळ ह्यामध्ये घालते. मिक्स करून घेते हे डाळ. आपण ही भाजी कांदा लसूण मसाला घालून करणार आहोत. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते. 1 चमचा शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा धने पावडर. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि झाकण लावून आपण वाफेवर ही भाजी शिजवून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण लावून 5 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं. परत झाकण काढून परत 1-2 मिनटं परतून असं वाफेवर एक 10 मिनटं आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत ही भाजी. कोबी तयार झालेली आहे, मस्त वाफेवर शिजलेली आहे. आता मी हे एका डिशमध्ये एका बाउलमध्ये काढून घेते. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.